मूगडाळ आणि मसूर डाळीची बघू शकताय कमी तेलकट आणि खमंग कुरकुरीत अशी भजी तयार झालेली आहे. बेसन न घालता ही मूगडाळ आणि मसूर डाळीपासून मी भजी बनवलेली आहे. डाळ भिजली की अगदी झटपट आणि पटकन अशी ही भजी तयार होते. तर मूग डाळ आणि मसूर डाळीची भजी बनवण्यासाठी इथं मी अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली. मसूर आणि मुगाची डाळ मस्त अशी भिजलेली आहे. तुम्हाला जर सकाळी बनवायची असेल भजी तर तुम्ही रात्री डाळ भिजत घालू शकता. आवडीनुसार डाळींचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता डाळीमधलं पाणी पूर्ण काढून टाकू आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली डाळ काढून घेऊ. यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. भजी तिखट मस्त लागते, आवडीनुसार मिरची तुम्ही घालू शकता. पाव चमचा जिरं आणि अर्धा चमचा धणं घातलेला आहे. त्याचबरोबर तीन चार लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. आता पाणी न घालता ही डाळ चांगली वाटून घेऊ. थोडीशी डाळ भरभरीत अशी वाटायची आहे, जास्त बारीकसुद्धा वाटायची नाही. कुठं कुठं तरी डाळी राहिले पाहिजेत, म्हणजे मस्त कुरकुरीत भजी तयार होते. तर पाणी न घालता डाळ मी चांगली वाटून घेतलेली आहे किंवा बारीक केलेली आहे. वाटलेली डाळ भांड्यामध्ये किंवा एका बाउलमध्ये काढून घेऊ. यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा घालू. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालू आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ. यामध्ये मी खाण्याचा सोडा अजिबात घातलेला नाही. सोडा न घालता सुद्धा भजी मस्त कुरकुरीत अशी होतात, त्यामुळं सोडा अजिबात घालू नका. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. भजीसाठी पीठ मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हाताने अशा प्रकारे बघू शकताय भजी तेलामध्ये सोडायची, म्हणजे मस्त गोलसर असा आकार येतो भजीला. कढईमध्ये भजी तळण्यासाठी तेल मी गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता थोडंसं पीठ घालू भजीचं आणि तुम्ही बघू शकताय पटकन अशी भजी लालसर झालेली नाही, म्हणजे तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे किंवा तापलेलं आहे. आता आपण हाताने छोटे छोटे पिठाचे यामध्ये गोळे सोडू, म्हणजे मस्त भजी गोलसर अशी होतात. भजी तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच झाऱ्याने हलवायची नाही. खालची भजीची बाजू थोडी कडक झाल्यानंतर वरचं पीठ भजीचं सुकल्यानंतरच भजी पलटून घ्यायची. तर आपण आता भजी पलटून घेऊ चमच्याने किंवा झाऱ्याने आणि मीडियम गॅस करूनच एकसारखी अशी सोनेरी रंगावरती तळून घेऊ. मोठ्या गॅसवरती भजी अजिबात तळू नका, नाहीतर आतून भजी कच्ची तशीच राहते आणि वरती पटकन लालसर अशी होते. त्यामुळं मीडियम गॅस करूनच मस्त कुरकुरीत होईतोपर्यंत सोनेरी रंगावरती तळून घ्यायची. तर बघू शकताय मस्त भजी आपण कुरकुरीत होईतोपर्यंत तळून घेतलेली आहे. आता झाऱ्याने पूर्ण तेल निथळून काढू आणि भजी प्लेटमध्ये काढून घेऊ.
याच पद्धतीने उरलेल्या पिठाची भजी आपण तळून घेऊ. तर भजी तेलामध्ये सोडताना छोटी छोटी सोडायची, कारण तेलामध्ये सोडल्यानंतर ही भजी फुलते आणि मस्त छोटी असल्यामुळे कुरकुरीत अशी होते. तर यासुद्धा भजी मी तळून घेतलेल्या आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊ. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांना काहीतरी संध्याकाळी खायचं असेल तर या पद्धतीने ही झटपट भजी तुम्ही बनवू शकता. मूगडाळ आणि मसूर डाळीची ही भजी अगदी खमंग, कुरकुरीत आणि कमी तेलकट अशी तयार होतात. तर आवडली तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.